अरे इकडे बघ, आम्ही बघ काय केलंय. हे बघ गाडीत होतोय. मस्तपैकी आलो सलून मध्ये. अवतार बघा. It's finally नानाला टाल दे बघा. मस्त एक खांद्यावर घेऊन चालले. काहीच पोचलं मस्त शोरूमला. आता या दोन मध्ये इकडे का तिथे. गाईज बघू शकता, पेपर ते देतात ना ते समजून. पोचलो मस्तपैकी शोरूमला Royal Enfield. तिथे सगळ्या लागल्यात आरीवाले. बघू शकता मस्तपैकी आता टॅबवर गाडी बघतोय. ती बघा आमची डॉक्टर की शिकायला गेलेली, अजून आली नाही. बघ इथं हॅपी मुमेंटला तुम्ही नसता. काही जस्ट टोईंग व्हॅनवाल्यांची गाडी गेली आता दिव्याला. आता थोड्या वेळाने येईल तेव्हा दाखवता. आता हळूहळू रायडर यायला तयार झाले बघा. आता कशा गाड्या रस्त्यावर लावायला घेतल्यात. बघू शकता मस्त की गाड्या उचलताना. उचला उचला उचल.
उचल उचल गाड्या उचल उचल सगळ्या गाड्या उचल.
तर काहीच फायनली आणली. आता बघली खायला लागली लगेच. हे मांदीनी वाट लावली सगळी मागची हा मागची वाली. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता आज जोरदार तयारी चालू आहे उद्याची. कशाची तुम्हाला नंतर सांगेल. याला कपडे चाललो इस्त्री करायला मस्तपैकी. घरात पण आहे पण नाही, नवीन आणलं शिवून डायरेक्टली जाऊ इस्त्री करायला. आणि धीरज गेले गाडी सर्व्हिसिंग द्यायला. सर्व्हिसिंग करून समजा येईलच बघा. गाडी तर आता नाही भेटणार, गाडी 4 वाजता भेटणार आपल्याला. तर बघू जाऊ आपण, जर त्याला नाही जमलं तर आपण जाऊ आणायला. तर चला पहिलं जाऊ इस्त्री वगैरे मस्तपैकी. जोरदार तयारी चालू आहे सर्वांची. आणि त्याच्यामध्ये आधी एडिट पण करायचं आहे खूप सारा. बघूया कसं होतं. आपली पण गाडी सर्व्हिस करायची आहे, पण वेळच नाही भेटत या गडबडीमध्ये. परवा मंगळवार किंवा बुधवारी बघूया कसं होईल ते. तर काही मस्तपैकी कपडे करून इस्त्री करून आणला आणि हवा एकदम सकाळपासून डेंजर सुटले. बघूया कसा करतो आजचा ब्लॉग. मला ना वाटत का पूर्ण होईल, पण इतर दिवशी करू आपण पुरा, म्हणजे परवा. उद्या तर सेपरेट ब्लॉग आहे आणि तो स्पेशल ब्लॉग आहे. तर बघा कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील. आता काहीतरी 1400 का 1300 बाकी आहेत. जाऊन नक्की चॅनल आणि जाऊन व्हिडिओ पण बघा. आता याच्यानंतर भारी भारी होतील, पण आता माझ्या या महिन्यामध्ये माझं काम खूप होतं म्हणून मी ब्लॉग जास्त काही टाकलं ना त्याच्यामुळे. तर चला जाऊ आणि भेटतो तुम्हाला नंतर. तर काहीच फायनली मस्तपैकी गाडी धुवून झालेली एकदम चकाचक.
आणि हा गाडी धुवायचा शॅम्पू. आता कशी दिसते गाडी. तर फक्त सीट कवर चेंज करायचं, तर वेळ भेटेल तेव्हा. आणि कुत्र्याने बसून बसून तो फाडला आणि मग भिजतं सीट मागच्या बाजूने. मागं जो पॅसेंजर बसेल त्याचे <laughs> पॅन्ट भिजून जाते त्याच्यामुळे. चला जाऊ मस्तपैकी. जेवण वगैरे झालं आपला, बघूया आता उद्याची तयारी चालू आहे सर्व. तर काही मस्त निघालो तर जातो हेअरकट करायला. बघूया किती नंबर आहेत. थोड्या वेळाने जाऊन समजा. आता वाजल्यात 5 वाजायला आलं. सकाळपासून काही ब्लॉग शूट केलं ना, ते तयारीमध्येच बिझी आहे. तर कपडे वगैरेचा झाला समजा, गाडीत सगळे काही कार्यक्रम करायचा होता काय करणार. चला दाखवतो तुम्हाला. आणि अजून धीरज गाडी आणायला गेलं, सर्व्हिसिंगला दिले ते स्कूटी. आपली गाडी जसं वेळ भेटेल तसं मी तुम्हाला दाखवतो. बघा डेंजर आहे. आज कोणाची तरी काहीतरी उडेल सांगता येत नाही. सकाळपासून डेंजर वारा सुटलाय. अरे इकडे बघ, आम्ही बघ काय केलंय. हे बघ गाडीत होतोय. परचील परचील परचील. थांब ना थांब ना, कुठे चालली तू? हे डोकरे कुठे चालली? चालली कुठे तू? गाईज बघू शकता, मग कशी मी धुवली, आता याने धुवायला घेतले मस्त. याची कशी मशीन आणले ना आम्ही, माझी मोटरवर डायरेक्ट. चालली तू? चालली, बाय. फायनली आम्ही आता आलेलो आहे PUC काढायला गाडीची. PUC सगळं क्लिअर करून ठेवा सगळे. आता पहिला PUC काढतो ना, इन्शुरन्स पण काढायचा आणि बाईक आरसी मग आरसी पण मग घेऊन येतो. मस्तपैकी आलो सलून मध्ये. अवतार बघा डेंजर एकदम. त्याला जबरदस्ती मी बोलवले तेव्हा आले. चल चल जल्दी.
सारे वीडियो डालने का क्या?
हा फिर दिवस दुसरा तुमच्यासाठी माझ्यासाठी पण आता तिसऱ्या दिवशी ब्लॉग शूट होता. एक दिवशी मध्ये गॅप गेला. आता चालू आहे मस्तपैकी वेशीवर मंदिराच्या इथे. कशासाठी चालू आहे? टाल द्यायला. इथे आपली पांडुरंगाची दिंडी येते. म्हणजे आता कधी आहे 6 तारखेला आहे, पण आमच्या आश्रमा पाटील शाळेतून काहीतरी 1-2 दिवस आधी काढतात, त्याच्यासाठी टाळ पाहिजे. तर चला दाखवतो तुम्हाला जाऊन पहिला. It's finally नानाला टाल दिले बघा. मस्त एक खांद्यावर घेऊन चालले. दुसरं आहे टाल, ते अडचणीमध्ये आहेत आतमध्ये. पूर्ण कपडा मागतील एवढं डेंजर, थोडी धूळ बसलेली आहे. त्याच्यामुळे जेवढे होते तेवढे समोर ते दिलेले आहेत. आता जाईल नाना घेऊन. आणि शनिवारी सकाळी पालखी आहे, ते तुम्हाला दाखवीनच मी. समजा ब्लॉग पुढं मागं होतील का समजून घ्या. हा ब्लॉग समजा उद्या पडेलच, परवाला काहीच नसेल. म्हणजे ब्लॉग नाही, 7चे ब्लॉग आहेत ते नंतरला ठेवलेत म्हणे. आणि 7 झाले जूनमध्ये. आणि त्याचा रिझन असा आहे, काही अनपेक्षित घडलं म्हणून ते ब्लॉग मी ठेवलेले आहेत, शेवटीला टाकले. बरं चला आता घरी जाऊ लगेच थोड्या वेळाने.
परत जायचं आपल्याला एक गाडीची delivery घ्यायला कल्याण फाटा येते, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. छोटासा भाग म्हणजे काहीच पोचलं मस्त शोरूमला. आता या दोन मध्ये का इकडे का तिथे कोणालाच काय माहीत नाही. आता बघूया कोणत्या शोरूम मध्ये. गाईज बघू शकता पेपर ते देतात ना, ते समजून सांगतात कसला कसला पेपर आहे काय ते. गाईज बघू शकता आता चालू आहे पूजा मस्तपैकी गाडीची. गाईज फायनली शूट करून निघलो आता घरी जायला. मस्त हेल्मेट वगैरे घातलं, सर्वांनी हेल्मेट घाला आणि सेफ राईड करा. चला आता घरी जाऊनच भेटू. गाईज फायनली मस्तपैकी व्हिडिओ सुद्धा एडिट करून झालेली आहे आणि अपलोड नाही केली, सॉरी, कस्टमरला दिलेले. बघूया आता कसं काय होतं, त्यांना पसंत येते की नाही. चेक करायला दिले तर फोटो होते ना, ते फोटो काढले, ते फोटो नाही टाकले मी. व्हिडिओ क्लिप टाकेन एक दोन याच्यामध्ये ब्लॉगमध्ये, जास्त नाही घेतलं मी. तर चला आता रस्त्यावर चालू आहे. आजचा ब्लॉग पण पूर्ण नाही होणार आज, उद्याच होईल, कंटिन्यू करतो. जाऊ आता रस्त्यावर, बघू काय तुषारने कबूतर सोडल्या की नाही ते सुद्धा बघायचं. काहीच दिवस तिसरा, म्हणजे काल आपण कार delivery घ्यायला गेलो, आज चालू आहे GT 50 घ्यायला. तिथंच आहे बाजूला शोरूम आहे, तर बघूया. तर चला आता आपला माणूस येतोय घ्यायला आपल्याला, कोण येतोय आणि कोणाची गाडी आहे दाखवतो तुम्हाला, कारण की त्याचीच गाडी आहे आणि तोच आपल्याला पिकअप करायला येतोय. तर चला जाऊ आणि दाखवतो तुम्हाला GT 50 आणि अशा खूप साऱ्या बुलेट असतील. काहीतरी विचारतो मी थोडेफार प्राईस 2-3 यांचे, म्हणजे तुम्हालाही समजेल आता काय चालू आहेत प्राईस सध्याच्या, कारण की आता प्राईस वाढणार आहेत असं बोलतात. कारच्या तर वाढल्या, काल विचारलं मी कारच्या, आता नुसती एर्टिगा जरी घ्यायला गेले तरी 14-15 लाखावर जाते, म्हणजे नॉर्मली एक शोरूम प्राईस. त्याच्यावर लोन बिन केली म्हणजे गेली 20 पर्यंत जाईल एर्टिगा. जी 9-10 लाखामध्ये यायची ती आता 20 लाखावर जाईल. डेंजर. तोपर्यंत बघूया आपला माणूस येतोय तोपर्यंत आहे तुषारच्या इकडे. पण टायमावर येतो ना वाट लावून जातो. आता कसा शूट करायचा, काल पण असा झाला, मस्त ऊन पडलेला काल, आणि जेव्हा delivery घ्यायचा टाइम आला ना मस्तपैकी पडदा काढायचा वगैरे, आणि पावसाने जोर घेतला, सेम तशीच कंडिशन आहे. आता एक गोष्ट दाखवतो तुम्हाला, संध्याकाळी दाखवील मी यांच्या गाड्या नक्की उचलायला, आणि एक तरी गाडी उचलायला लावेलच लावेल मी. इथून पाऊस येतो तिकडे जातो, एकच मिनिट. बघा या अशा गाड्या पार्क करतात रोडवर आणि यांच्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतो. तर त्याचा रिझन काय माहिती आहे का, मधूनच टर्न मारून जातात. याच्या आधी पण मी खूप व्हिडिओ आता सेपरेटली व्हिडिओ बनवणार आहे यांच्यासाठी खास मी.
म्हणजे ब्लॉग नसेल, एक छोटी 5 ते 7 मिनिटाची व्हिडिओ असणार आहे. संध्याकाळी RTOवाले फिरता झाली, म्हणजे टोचनवाले पण चालू झाले भरपूर दिवसापासून. उचलायला लावेल, जर गाडीवाला दिसला ना खाली गाडी असेल तर नक्की उचलायला लावेल, तेव्हा यांना अक्कल येईल थोडी, तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल. कंटिन्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपला माणूस येईलच. पाऊस तर गेला मस्तपैकी. हे झेप्टो मुलांना, झेप्टोवाल्यांमुळे खूप लोकांना फायदा सुद्धा झालेला आहे. म्हणजे प्रोडक्ट वगैरे जवळपास लगेच डिलिव्हर होतात ज्यांना अर्जंटली पाहिजे. पण नुकसान पण तेवढंच झालं आहे, कारण यांच्यामुळे पार्किंगला जेवढ्या गाड्या लावतात तिथं गाडीवाले येतात, स्लो फास्ट असतात, त्यांच्यामुळे ॲक्सिडेंटसुद्धा खूप झालेले आहेत. त्याच्यामुळे मला कोणाचं नुकसान करण्याचा हेतू नाही, तेवढाच तर त्यांना एक समज देण्यासाठी खूप आम्ही प्रयत्न केला खूप वेळा, पण ऐकतच नाही, सर्व बाहेरची पोरं आहेत त्याच्यामुळे. पण आता त्यांना जर कायदेशीर कारवाई करायला सांगितली ना तर बेटर होईल माझ्या मते. तर बघूया कसं काय संध्याकाळी समजा दिव्याला तर जाणारच आहे गाडी, म्हणजे रोजच जाते संध्याकाळच्या टायमाला, कारण दिव्यामध्ये संध्याकाळी खूप ट्रॅफिक होते. तर दाखवतो मी तुम्हाला जरा थोडासा एक जलवा. पोचलो मस्तपैकी शोरूमला Royal Enfield. तिथे सगळ्या लागल्यात आरीवाल्या, एंट्रीसाठी जुगाड झाले फक्त. गाडीचा ड्रायव्हर पण तर गाडी सारखाच. बघू शकता मस्तपैकी आता टॅबवर गाडी बघतोय. डेंजर टिंगे असं ॲक्सेसरी ठेवले. तर यांनी काय लावलं ना, तिकडे जॅकेट आहेत, मस्त असं जॅकेट आहेत, बघू शकता. फायनली बघू शकता गाडीची delivery घेतलेली, मस्तपैकी सेलिब्रेशन चालू आहे. फायनली आता सनरूफ मधून बाहेर निघलोय, या गाडीची शूट करासाठी बाहेर निघलोय. चलो जल्दी. बघू शकता मस्त की नानाला गाडी धुवायला लावलेली आहे.
तर आता गाय मुठी मारू का? घरी येऊ.
गाडी धुव ना तू. मस्त आहे गाई मोतीर काय गंगाजल. हा मंत्र मार ना जरा. उद्यापासून भटजीला बोलव ना बंद, तुलाच बोलवीन मी. ती बघा आमची डॉक्टर की शिकायला गेलेली, अजून आली नाही. बघ इथं हॅपी मुमेंटला तुम्ही नसता.
नाही, इधर ये, इधर ये ना आपला हे मारवाडीचे
<laughs> नाना घेतले मस्तपैकी पूजा करायला.
ते तीन चार तीन तीन चार नारळ.
तू मंत्र शिकून जे 4-5 अजून.
बोलत असती रे विक्रम पाटील माझ्या शिकून झाला. उद्याच्या ब्लॉग मध्ये येशील तू आता.
<laughs> हे नारळ, घरचे नारळ, <laughs> घरचे नारळ.
ही आमची पिहू दिदी, ही आता पहिल्या दिवशी कोटेला बुलेट घेऊन जाणार आहे.
बाहेर आहे विपुल, बाहेर आहे. लवकर जा काय बोलू.
किती नाव आहे ना गाडी?
काय ग, आत्याला फोन का ग, आम्हाला सोडून दिलीस आत्या.
नीट करतो तो.
<laughs>
पाणी टाकले होते पण आधी
हे धर.
हिला पण 0008 नंबर, म्हणजे एक आठाच ठेवेल तो, 00 लावणार ना, मला डाऊट येतं. जर IND number plate आली तर नक्की लावेल तिच्यासारखा. आता याला 8800 नाही, 0088, हिला पण 0088.
तिच्या अंगावर दोन गाडीच्या अंगावर एकच लिंबू आहे ना? तर नको किती किती लांब आहे? त्याला गाडी बसले.
एकच मिनिट येईल येईल
झालं.
ना, मंत्र मार ना तो 2-3 अजून <laughs> घेतला ना.
चलो ठीक है, तुमको फोन करता है आपने
<laughs>
मोबाईल दे देगा.
हे दे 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 दे, मोबाईल देतो तुला.
चालू कर गाडी.
काहीच बघू शकता आता फोडतो नारळ. गणपती बाप्पा मोरया.
माझ्या चांगला फुटला.
हो मग <laughs> माणूस कोण होतास?
लिंबू ठेवला का? हो, चालू केलं ना.
फोड आपट एकदा. गणपतीच्या आकारातच उठले मस्त.
नाही, तो नको तिथे ठेवू. तो ना खाली झालं. तो पडता झाला तो. औषध उतारे बघ.
एक तुकडा काढ ना त्याच्याशी. गाडी जशी मजबूत तसा मजबूत माणूस आहे.
तो थोडं पुढे येतोय ना.
गाडीचा आवाजच आवरा चालवल्यावर किती आहे.
नंतर डबल झाली तर बसल.
नाही डबलच आहे हे, डबल ना, फायरिंग ना बसणार.
फायरिंग बसेल नंतर.
हा हा
एकीला कसं होता?
हिरो आलेला, हिरो राऊंड मारून. हार जास्तच मोठा होता तो.
<laughs> डेंजर सीन ना पण. चला तर काहीच फायनली मस्तपैकी गाडी वगैरे घेऊन आलो. आता पुन्हा फ्रेश झालोय. आता चार्जिंग नाही मोबाईलला, चार्जिंग सुद्धा लावायची आहे, त्यासाठी पॉवर बँक सोबत घेत नाही. आणि आता तो सांगतो डॉक्युमेंट कर व्हिडिओ. आता घरातून वायफायवरून निघलो ना, आता डॉक्युमेंट आता मला दुसऱ्या मोबाईलमध्ये घ्यायला लागेल आणि डॉक्युमेंट करायला लागेल. काही जस्ट टोईंग व्हॅनवाल्यांची गाडी गेली आता दिव्याला. आता थोड्या वेळाने येईल तेव्हा दाखवता. आता हळूहळू रायडर यायला तयार झाले बघा. आता कशा गाड्या रस्त्यावर लावायला घेतल्यात मस्तपैकी. आलं ना हो उचलायला लावतो, मजा बघा फक्त. एक तरी गाडी उचलून नेली ना मग त्यांना काहीतरी येईल. आता मग दररोज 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 गाड्या उचलून नेतील त्याच्यासाठी. आणि तुषारचा गेलेत कबूतर सोडली ना, कबूतर गेलेत. कालची फुटेज आहे माझ्याकडे, आजची फुटेज नाही. आणि एक तिथं वरती बसवले बघा, तिथं वरती कोपऱ्याला. डेंजर सीन आहे. बघू आता आल्यावर दाखवतो तुम्हाला काय आहे. बघू शकता मस्त की गाड्या उचलताना. उचला उचला उचल.
उचल उचल गाड्या उचल,
<laughs>
उचल सगळ्या गाड्या उचल.
गाई बघा गाड्या. हो सगळा होऊ शकता आता. फक्त आता का
जवळ होत ना ते गाड्या उचलू शकतो मी.
शाईन उचलली फक्त. काहीच फायनली कबूतर पकडली, दाखवतो तुला आता येताना इथून. अक्षरशः डेंजर सीन, जाम दमवला जाई यांना सांगून दमलो मी. <laughs> तर काहीच फायनली आणली. आता बघली खायला लागली लगेच. हे मांदीनी वाट लावली सगळी. मागची हा मागची वाली ह्यो न रे ही मांदी यांनी वाट लावली. याला इकडं म्हणजे कोकं बनवत होतं तेव्हा सोडलेली. बघ खायला लागलं, थकली ना हल्ली मांदी. आता दबाके खातील मस्त पैकी. चला तर काय एक गाडी उचलून नेली, ती तुम्हाला दाखवतो की भाई मस्त पैकी. आणि आम्ही सर्वजण बोंबलत होतो की उचल गाडी उचल. तर चला आता घरी जाऊ. नानाचा रिक्षा आला म्हणून बंद केलेला. तर चला घरी जाऊ आणि बघूया ब्लॉग किती झालाय. 3 दिवसाचा मिळून ब्लॉग आहे. पहिले केस कापायला गेलो, नंतर कार delivery घेतली एका क्लायंटची, आणि आता जीतची गाडी घेतली आम्ही मस्त GT 650. आणि होता तो बोलतोय आता आत्ता मला जस्ट भेटला, बोलतोय आता तिचा एक्झॉस्ट वगैरे चेंज करेल, म्हणजे आवाज येणार आहे आणि राडा होणार आहे. तर बघूया, नंबर प्लेट पण माहिती आहे मला, पण आता सिरीज कुठली ती नाही माहिती. नाना आले मस्त पैकी रिक्षावरून आणि नाना बहुत छापरेला आहे. नानाचा अवतार बघू शकता, नाना किती काम केलं असेल मग तुम्ही समजू शकता.
चिल्लर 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 ट्रक चिल्लर.
तर काहीच फायनली निघालो आता आम्ही लगेच. एकच जास्त खाला, जास्त नाही खाला, दाखवला नाही त्यासाठी. आता जाऊ घरी, चणे घेतल्यात पार्सल. तर बघू शकता कसं झालंय, पूर्ण भिजलो आलो ना. चला पहिले जाऊ आंघोळ, पहिला अंग पुसून घेऊ, पूर्ण भिजलो. आणि त्या टाइमवर पाऊस आला, निघालो ना, डेंजर वाट लागली. मगाशी थांबलेलो तरी पण भिजलोच, परत पाऊस आला, निघालो तर जाऊ दे बरं. आता थोडासाच घर लांब आहे, त्याच्यामुळे मग थांबलोच नाही. चला आणि आले वरती मस्त पैकी आम्ही आणले चणे. तर ते खाणे का इकडे चणे घेतले मस्त. तशाला आली बघ की खायला. लागतं? कसं लागतं?
गरम.
आता फ्रेश तळून आणलेत, मग गरम नाही लागणार. अवतार बघ, दाताला घ्या. मस्तपैकी चणे वगैरे खाऊन झाले, म्हणजे थोडेसे आपण तिथं खाऊन आलेलो म्हणून. इकडे मम्मीने बनवले अंड्याचं पोळं मस्त पैकी बघा. आणि इकडे बनवले अंडा कढी, म्हणजे अंडे उकडून टाकलं आणि त्याचा मस्त रसा, म्हणजे त्याला बोलतात अंडा कढी. आमची इथं तुमची काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. तर चला पटापट, तर जेवायचा टाईम तर झालेला, म्हणजे झाले टाईम निघून गेले. आम्ही तिकडे बाहेर खाऊन आला म्हणून. तर मम्मी सर बसतील जेवायला, नंतर मी बसेन जेवायला. तर काहीच मस्तपैकी जेवण करून झाले आणि आजचा 2 दिवसाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.